शुभप्रभात मंडळी. आज आपण पालखीच्या आपल्याकडे येते शिमग्याला घरी, तर ती येऊन गेलेली आहे. आज फावळ्या वेळामध्ये आपण चाललेलो आहोत काजूच्या बिया भेटतात का बघायला. चला तर मग थेट भेटूया रस्त्याला. मंडळी, आम्ही चाललो बियांसाठी. जसं तुम्हाला म्हटलं तर बियांसाठी आज आमच्यासोबत आईसाहेब आणि बॅक साईडला रोशनी. चला, हा आपला नेहमीचा पर्याय.
उतरून जायला लागेल.
मोठा लाकूड तोडा घेतला हो. हो नु.
अरे इथं खाली उतरायला लागेल. तिथं तिथं
नाही ये, हाय जागा ये.
कुठनं जायला भाऊ
ये.
ह्याच्यावर तेवढ्या होत नाही.
हा बघा मंडळी, काजू आवून भवारतोय अजून, म्हणजे अजून आलेला नाही आहे त्याच्यावरती.
ह्याच्यावर नाही, ह्याच्यावर अजून जातील आपल्या 15 दिवस.
वर एक एक होतो.
आणि ह्याच्यावर आलेतपर्यंत अजून सगळ्या कवल्या आहेत.
पावले आहेत ते.
यंदा आलाय हा काजू भरपूर, नाही पण आहे एवढा बियर.
छोटासाच रोपटा आहे, परंतु त्याच्यावरती आलेला आहे. आता बघूया ह्या बाजूला खाली आपला गणपतीचा ढो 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 ढव ढो एकच. तर
पाणीच नाही. इथं कोणी विहीर काढले?
ते वीर पास्ट्यांचे पवारवाडी पैकी ना का टेंब्यांची काय पास्टे पवारवाडी काय टेंबे.
टेंब्यांची.
आणि हे इकडनं रस्ता असा का नेलेला?
टेंब्यांची ती हीच टेंब्यांनी जागा दिलेली काय?
नाही.
हं?
बरोबर ओळखला नाही. हा
राखण्याला राहा बरोबर.
तिकडे बोलतो माती लावायला तिकडे आलं असतील, बरोबर आला इकडे तू.
अरे हा बघ, हा बघ,
कुठं आहे?
हा बघ, आता बसला होता. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
हाय हाय हाय, थांब थांब, हातात पकड. अडकला आहे तिकडनं वर नाही आहे. हातात धर, माझ्या हात नाही पटणार रे इथे.
पोचल पोचल.
अरे नाही, तू ये, माझा हात नाही जाणार.
शेपटा धर, शेपटा धर, शेपटा धर, हे शेपटा धर.
धरला मी शेपूट, ये पकड.
तोडतात कशाला त्याला? ए, इथं बघ कसं करतय.
धर.
कुठनं पकडला
घरातलाच तो निघाला. चावणार नाही तो.
तू? बाहेर कसा का आला?
तो पिंजरा साफ करत होतो ना.
हा
ओके. चालेल.
मावशीचा हा पणसुंडा भरपूर आलाय.
कोणाचा कुठे दिसतोय?
मावशीचा. हे काय फणस आहे?
हे भरपूर
गेल्या वर्षी काय नव्हतं.
गेल्या वर्षी नव्हतं ना.
बारकं आहे की बरकं आहे? सगळं बरकच आहेत, एक पण नाही.
हे बघ आता आता पण तुझ्या उन्हाळा जवळजवळ सुरू झालं ते बघ, अजून पण तिथे हिरवळ आहे, बारमाही हिरवळ.
पाणी आहे तिथे, पाणी आहे.
पाणथळ जागा आहे तिथे,
बघ ते चंद्रकांत वाल्यांचा हा घर.
मग माहिती आहे मला.
माझा कोण येत होतो नाही.
आता आम्ही पोचलोय गोठणीवर. बाजूला बाग आहे, समोरच्या बाजूमध्ये इथे समोर विहीर आहे. दोन वेळा प्रयत्न केला होता पोहण्याचा त्याच्यामध्ये, परंतु दोन वेळा प्रयत्न काही यशस्वी झाला नाही. आता सुद्धा या ठिकाणी कपडे धुण्याचं काम चालू आहे. त्याचा नक्की बटन टाकला ना कुठे, त्यान भेटला काय ग?
तिथं टाकत नाही, तिथंच असला तर तिथंच होता तर.
अरे ते टिपॉयवरच आहे तिथं.
टिपावर ठेवलेला नाही दिसला मला त्याच्यात.
हो बाय.
ठेवला नाही, ठोकत होतं.
हो बाय, रान दाखवायला येत आहे.
विहिरीला पाणी आहे अजून.
हो हा.
हे तिथं ठोकत होता तिथं बसायला.
कुठे काय
तिथं ठोकत होता.
पर्यंत आणलेली माहिती आहे त्याची माशांना. हे बघ, इकडनं आला, इकडून वरनं त्याला चालत नाही लिहिली. त्या ढवाजवळ आला, मला गणपतीच काढून दे ह्यात, ह्या ढवातले वरती. आणि नंतर बोलतो मला गल उडवायचा आहे. इथपर्यंत पुढं आला, नंतर तुमचा फोन आला ना, आम्ही जात आहोत.
कुठे आता?
तुम्ही कुठे जात होती ना त्या दिवशी.
मुंबईला.
मग मंडळी आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत, बघूया. एक हिडन प्लेस आहे, म्हणजे पुरातन काळातला लोकांनी जपून ठेवलेला आहे. जर बघायला मिळालं तर नक्कीच तुम्हाला मी दाखवेन. कालसुद्धा <clears throat> एलियनचं स्ट्रक्चर, ममीचं स्ट्रक्चर तुम्हाला दाखवलं. आणि गोसामी ज्याला बोलतात, गोसामी कासार, त्याचं स्ट्रक्चर काय आम्हाला बघायला मिळालं नाही. प्लस झेंड्याचा टोक ज्याला म्हणतात. खूप उशीर झाला, ऊन वाढत चालला. आमची सगळी तरुण मंडळी सोबत होती, ती उन्हातनं तापली आणि कंटाळून पुन्हा आम्ही घरी आलो. तर आज प्रयत्न करणार आहे कोणतरी जाणकार व्यक्ती जो असेल त्याला सोबत घेऊन जाण्याचा. चला तर मग बियाणं सुरुवात झालेली आहे आपल्याला.
आता काय रस्त्याला भेटतील त्या उचलत जायच्या, त्या का सोडायच्या. या ठिकाणी सुद्धा शेती लोकांनी टाकून दिलेली आहे.
बोर.
ही बघा, पूर्वी आम्ही ज्या ठिकाणी आता जाणार आहोत त्या ठिकाणी कम्प्लिटली जवळजवळ नाही म्हटलं तरी 20 ते 22 वर्षापूर्वी शेती होत होती. साधारण आम्ही मुंबईला गेल्यापासून त्या बाजूची शेती लोकांनी जवळजवळ हळूहळू कमी करायला घेतलीच होती.
काजू मोर काय नाही का?
आणि आपल्या घरची जे आता बाबावरती झाड तोडत होते ते तिकडे शेती करत होते आणि नंतर त्यांनी पण ती टाकून दिली शेती करायची. पूर्वी जिथं गोठणीवर जो आता ब्रिज होता त्या ठिकाणी ब्रिज वगैरे नव्हता. जेव्हा पाणी भरायचा त्यावेळेस <clears throat> बैल असे पोहत त्या बाजूला जायचे आणि जर पाणी जर तुंबलेलं असेल तर लोकांना ह्या बाजूला किंवा त्या बाजूला थांबावं लागायचं जोपर्यंत पाण्याचा जोर कमी होत नव्हता. आता ब्रिज वगैरे सुविधा सगळ्या झालेल्या आहेत, येण्यासाठी त्रास नाही आहे. परंतु कालानुसार काही घरातली माणसं कमी झाली. अर्थात माणसं कमी झाली म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी <clears throat>
एवढा गॅप खातो मग.
पैशाच्या अभावी तिकडे गेली.
कैरे आहेत रे.
उसरीसाठी काढू ना नंतर.
कलमाच आहेत ना.
हा कलम नवा कलम आहे काय मग तर. आणि दुसरी गोष्ट, जंगलातले प्राणी जे आहेत ना त्या जंगलतोड झाल्यामुळे त्याला जे खायला पाहिजे ते आजूबाजूला कुठे भेटत नाही, तर ते वस्तीच्या ठिकाणी यायला लागलेले आहेत जवळजवळ. मग ते नाचणी म्हणा, भात म्हणा, हे सगळं <clears throat> वाट लावतात. आता आपण जवळजवळ अर्धा टप्पा गाठलेला असं म्हणायला हरकत नाही. अर्धा पण नाही अजून झाला आहे, पावशेर. मंडळी पुढे आई आहे, मागे रोशनी. रोशनीला पहिल्यांदा याकडे कुठं आपण आलोय?
गोंडावर.
हा,
गव्हाण चिंबाडला जातो.
चिंबाडीत.
चिंबाड अजून आले नाही, हा गव्हाण आहे.
गावंडान आम्ही चालता आहो, पण तो चिंबाडीत फर्स्ट टाइम तिला घेऊन चाललोय. बघूया तिच्या जमिनी किती लक्षात राहतात त्या. आई दाखविलंच आता.
माझ्या रात्री तुमच्या राहत असणार.
बुद्धिबळ व्यक्ती. बघूया किती लक्षात राहतंय ते. जवळजवळ डाग चढून झालेली आहे आणि दमसुद्धा लागलाय. आता आजनीची झाडं बऱ्यापैकी आहेत. करवंदसुद्धा झालेली आहेत, परंतु अजून पिकलेली नाही आहेत.
त्याला टाइम अजून मे महिन्यात जातील पिकायला.
हा, आताही काय तयार होतील जी टपोरी टपोरी झालेत ती.
बारीक चांगली बारीक बारीक आहे.
मी काल आणली ती कशी होती
कोणी बघितलं नाही.
तर अजून बघितलीच नाही. खाकोट लागल सांगताय घशाला तरी.
अरे ही इकडे फाटी सगळी घ्या ना, असं ना. कोणता कला करवंदांचा?
ही बघा, अजून तशी छोटी छोटीच आहेत करवंद. दिसतात की नाही बघा, दिसतात आता. अजूनपर्यंत फारसा हे नाही आहे, भर आलेला नाही आहे. याच ठिकाणी आजनं वगैरे खूप सारे भेटतात. मंडळी, हे आहे गरको, जे आईच्या हातामध्ये आहे. एक बाजूला खिला किंवा लाकडी बांधली जाते आणि बांबूचं झाड, मानगा म्हणा, बांबू तर बांधगाचं झाड किंवा आणखी कुठली सरळ काठी, तर त्या घेऊन अशा वडल्या जातात.
कवली आहेत, तीन पाडले त्या.
कवल्याने कोको.
इथून आणि बिया वडते, इकडे खाली रोशनी टिपायला लागले. तशा बिया भरपूर आलेत या बाजूला खाली.
कवले
कसे घोडचे घोड आलेले तुम्हाला दाखवतो, 2 मिनटं थांबा.
त्या कवले.
थांब ग, थांब थांब आय, तू वड हे काढू नको, 2 मिनटं थांब. हे बघा,
मला एक काजू खायला.
हे बघा कशा आल्या त्या बिया. अरे यातलं पुढच्या टायमाला राहतील तरी का ह्याच्यात शिल्लक येशील तेव्हा लोक नेतील काढून.
बिवलक्याची बिया काढून टाक, वजा कशाला एवढा घेतेस?
बोंडा खायची तिला.
एवढी कच्ची असतील तर काही करून टाक.
खराब आहे.
हे बघ.
आपण आलोय या बाजूला. एक मिनिट,
हे बघ एकच आहे.
हे बघा
ते चांगला काजू असला तर काढावा, मी यांचे बी काढते.
हा काजू काय येतो, टोंगलानी येतो, काय नाही यंदा.
आहे बाहेर दिसतील काजू, खराब आहे.
हा कोटारा असेल, हे बाबाचं काजूवर नाही काय?
तर इथे समोर 1 मिनटं आणि 2 मिनटं तयार बिया शोधायच्या म्हणजे.
हा पण काजू नाही आला. बी बी किती जाडी आहे, ह्याचा पण नाही आला. हा तुंगल पुरा सुकलाय.
हे जा तिकडे ते घेऊन या खाली.
आपण नाही इथून गेलतो.
आय सरळ जाणार आहेस ना? मंडळी पुन्हा एकदा फायनली आता आपण परतीच्या वाटेवरच आहोत बऱ्यापैकी. आता एक फक्त एक हा आपला एक रोपटा आहे, त्याच्यावरती अधूनमधून कुठेतरी आताशे काजू येत आहेत. इकडे काय अजून काजू झालेले नाही बरोबर. काजूच्या झाडावरती चढलोय मी,
काजू काढतोय मी.
आता तुम्हाला दाखवायला. हे बघा, अशी एखाद दुसरी मध्ये कुठे कुठे तयार झालेली आहे. आता ह्याच बाजूला तुम्हाला दिसेल समोर तर एकच आहे बघा, असे अधूनमधूनच आहेत. नमस्कार मंडळी, फायनली पुन्हा एकदा आम्ही मुंबईला आलेलो आहोत. आत्ता जी तुम्ही व्हिडिओ बघितलात ती मोकळ्या वेळेमध्ये आम्ही काजूंसाठी गेलो होतो.
हे बघ किती मस्त दिसते बघ आरुष.
व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हाय कर सर्वांना. चला तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आता पुन्हा एकदा लग्नसराई चालू होईल त्यावेळेस पुन्हा एकदा गावाला जायची वेळ येईल, तेव्हा परत एकदा आपण गावी भेटू.
आता बघा आयुष,
तुर्तास थांबतो. धन्यवाद.